तर मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे Maidan Paryant YouTube चॅनलमध्ये. तर तुम्हा सर्वांना प्रश्न पडला असेल की आज वनश्री केसरी ह्या मैदानामध्ये विठ्ठल नानांचा तेजा नक्की कोणत्या गटात पळाला, गटपास झाला की नाही आणि पैरा कोण होता. तर हीच अपडेट घेऊन व्हिडिओ घेऊन आलाय, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर आज दिनांक 6 जून 2025 आज अमरापूर फाटी येथे भव्यांदेव वनश्री केसरी हे मैदान पार पडत आहे. तर ह्या मैदानामध्ये विठ्ठल नानांचा तेजा देखील आला आहे आणि तेजाचा पैरा आहे दिवाण्यासोबत. तर तेजा आणि दिवाने आपल्याला गट क्रमांक 1 मध्ये पळताना दिसले. तर ह्या गटामध्ये आपल्याला एकच गाडी पळताना दिसली. तसेच ह्या गटामध्ये तेजा आणि दिवानेने गट पास केला आहे आणि सेमीफायनलसाठी पात्र झाले आहे. तर तुम्हाला अपडेट कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑल सेट करा.